पंधरावी रघुपती राघव राजाराम लहानपणी मी देवाची भक्ती फार करीत असे निरनिराळ्या पोथ्या वाचून भक्तीचे बीज हृदयात पेरले गेले होते व ते हळूहळू वाढत होते शाळेतील मुले माझ्या घरी जमत व मी त्यांना देवादिकांच्या साधू संतांच्या गोष्टी सांगायचा सा। मी घरी एक लहानसे खेड्यातले देऊळ केले होते लहानसे मखर केले होते त्याला बेगड वगैरे लावून ते सजवले होते सुंदर शाळीग्राम या देवळात मी ठेवला होता तो शाळीग्राम फार तेजस्वी दिसत असे चंद्रहास्यप्रमाणे तो शाळीग्राम आपणही आपल्या तोंडात नेहमी ठेवावा असे मला वाटे रविवार आला म्हणजे माझे मित्र व मी पुष्कळ भजन करीत असो कधीकधी आम्ही कथा कीर्तनही करत असो आमच्याजवळ मृदुंग वगैरे वाद्ये थोडीच होती घरातील रिकामा डब्बा घेऊन आम्ही तो जोरजोराने वाजवीत असू व भजन म्हणत असू आमच्या भजनाने सारी आळी दुमदुमून जाई विठोबाला वाहिली फुले भजन कर लाहान करती लहान मुले विठोबाला वाहिली माळ भजन करती लहान बाळ वगैरे कितीतरी भजने म्हणत आम्ही नाचत असू भक्तीविजयातील निरनिराळ्या प्रसंगागीचे दहावे आम्ही पाठ केले होते व तेही हात जोडून म्हणत असू गजेंद्रांची ऐकून करुणा सत्वर पावलासी जग जीवना मन मनमोहना पावे आता सत्वर द्रौपदी लज्जा निवारण पांडव रक्षका मधुसूदना गोपी जनमानस संरंजना पावे आता सत्वर अनाथनाथा रुक्मिणीवरा भीमा तिरावासी विहारा जगत बंदा जगत उद्धारा पावे आता सत्वर वगैरे गोड धावे अजूनही मला पाठ येत आहेत व ते म्हणताना अजूनही वृत्ती सदगित होते आम्ही त्यावेळेस फार मोठे नव्हतो मराठी पाचवीत मी होतो वय अकरा वर्षाचे होते न होते नव्हते परंतु भक्तिभावाने आजच्यापेक्षाही आजच्या पेक्षाही त्यावेळेस मी मोठा होतो त्यावेळेस ना शंका ना संशय गोड श्रद्धाळू भावमय भक्ती निर्जल एकादशी मी करायचो परमेश्वराचा जप करायचा कीर्तन कीर्तनस्नान स्नान वैशाख स्नान, स्नान वगैरे करायचा सा। कथा सारामृत या पोथीत स्नानांचे महत्त्व आहे स्नान करून शेंडी उजव्या बाजूने पिळली तर अमृत होते असं त्या पोथीत एके ठिकाणी आहे एका राजपुत्राला कोणी ब्राह्मणाने ती शेंडी त्याच्या तोंडात पिळून उठवली अशी कथा दिली आहे मला ते खरे वाटे आमच्या गावात कोणीतरी मेले होते मी आईला विचारले मी पहाटे आंघोळ करून उजव्या बाजूने शेंडी त्याच्या तोंडात पिळीन मग तो उठेल नाही का आई हसली व म्हणाली तू वेडा आहेस त्यावेळेची ती भोळी श्रद्धा चांगली की आजचा संशय चांगला मला काही सांगता येत नाही परंतु जाऊ द्या मी गोष्ट सांगणार आहे ती निराळीच चातुर्मासात आमच्या गावातील गणपतीच्या देवळात रोज पुराण होत असे कोणीतरी शास्त्री येत व चार महिने आमच्या गावात मुक्काम करीत सायंकाळी चार साडेचारच्या सुमारास पोथी सुरू होत असे गणपतीचे देऊळ आमच्या घरापासून फार लांब नव्हते त्यावेळेस आजोळच्या घरी आम्ही राहत होतो देवळातील पुराण जरा मोठ्याने सांगितले तर समोरच्या घरात आए, ते ऐकू येत असे पुराणाला दहा पाच पुरुष व दहा वीस बायका बसत असत त्या दिवशी रविवार होता देवळात पुराण सुरू झाले आई पुराणास गेली होती ती पुराणाला फार वेळ बसत नसे थोडा वेळ बसून देवदर्शन घेऊन ती परत येत असे घरात कोणी नव्हते आम्ही मुले जमलो होतो भजन करण्याचे ठरवले घरातील रिकामी डबे आणले टाळ घेतले व भजन सुरू झाले आम्ही नाचू गाऊ लागलो तो डब्यांचा कर्कश आवाज आम्हाला गोड वाटला लहानपणी सर्वच आवाजात संगीत वाटते मुलांना डबा बडवण्यात आनंद वाटतो परंतु मोठ्या माणसात ती कटकट होते श्रीराम जय राम जय जय राम असा घोष दुमदुमून गेला आम्ही मत्त झालो होतो प्रभू सवे लडू आम्ही कुस्ती प्रेमाची चढली मजमस्ती मस्ती रे प्रेमाची चढली मजमस्ती मस्ती आमच्या कोलाहलाने देवळातील पुराणास अडथळा आला शास्त्री भवांचे पुराण कोणाला ऐकू जाईना काय शिंची कार्टत असे कोणी म्हणू लागले हा सगळ्यात श्यामचा सावटपणा आहे येथे पुराण चालले समजून नये का पण घरातल्या माणसांना कसं आवडते हे त्यांनी बंद नको का करायला अहो पोरांना हल्ली लाडोबाज करून ठेवलाय अशी भाषणे देवळात होऊ लागली आमचे भजन जोरात चालूच होते आम्ही आजूबाजूचे जग विसरून गेलो होतो देवळातील मंडळींनी गुरुवाला बोलावले व त्याला ते म्हणाले जारे त्या श्यामच्या घरी व म्हणावे आरडाओरडा बंद कर येथे पुराण चाललं आहे परंतु तो निघण्यापूर्वी माझी आई देवळातून परतली होती मंडळींचे शब्द ऐकून तिला वाईट वाटले होते ती वेगाने घरी येत होती आम्ही सारे घर डोक्यावर घेतले होते आई आल्याचे आम्हाच भान देखील नव्हते ती उभी राहिली तरी आम्ही नासतच होतो शेवटी आई रागाने म्हणाली श्याम तिच्या त्या आवाजात क्रोध होता ती चपाप मी चपापलो भजन थांबले टाळ व डब्यांचे मृदुंग मुखे झाले आई रागावली होती काय झाले आई मी विचारले तुला लाज नाही रे वाटत हा धुडघूस घातलायस आई रागाने म्हणाली आई हा काय धुडघूस आम्ही आमच्या देवासमोर भजन करीत आहोत तूच ना हा शाळीग्राम मला दिलास मग कसा दिसतो आहे छत्रीच्या पांढऱ्या बोंडांचा आम्ही त्याला मुकुट घातलाय तू रागावलीस होय मी प्रेमाने पदर धरून विचारले इतक्यात देवळातील भीखुगुर आला व वा म्हणाला श्याम देवळात पुराण चालले आहे तुमचा दिंगा बंद करा पुराण कोणाला ऐकू येत नाही तुमच्या ओरडण्याने आम्ही नाही बंद करणार जा त्यांचे पुराण चालले आहे तर आमचे इथे भजन चालले आहे माझा एक मित्र म्हणाला अरे श्याम जरा हळू भजन करा हे डबे कशाला वाजवायला हवेत आणि ह्या झांजा मोठ्याने ओरडलेच म्हणजे देव मिळतो असं नाही आपल्यामुळे जर दुसऱ्याला त्रास होत असेल तर तेरे कसले भजन आई शांतपणे म्हणाली साधू संत सुद्धा टाळा वाज टाळ्या वाजवतात भजन कर मी म्हटलं परंतु मुद्दाम दुसऱ्यांना त्रास देण्यासाठी नसत ते वाजवेत इतरांना त्रास झाला असता तर त्यांची भजनं थांबवली असती श्याम तुला देवाचे नाव प्रिय आहे का हे वाजवणे प्रिय आहे आईने विचारले वाजवले म्हणजे आई रंग चढतो नुसते नाव कंटाळा आणेल मी म्हणालो हळूहळू टाळा वाजवा ताल धरा म्हणजे झाले मुद्दाम अडून बसू नये वाजवणे ही महत्वाची गोष्ट नाही तुम्हाला देवाच्या नावापेक्षा आरडाओरडा व वाजवणे हेच आवडते श्याम त्या पूजेमुळे उगीच दुसऱ्याला त्रास होतो ती कसली रे पूजा माझी पूजा दुसऱ्याच्या पूजेला आड येऊ नये माझी प्रार्थना दुसऱ्यांच्या प्रार्थनेच्या आड येऊ नये तुम्ही हळूहळू भजन केले तर तुमचेही काम होईल व देवळात पुराण पण नीट चालेल भिकू जातो हे नाही हो गलका करणार असे म्हणून आई निघून गेली व भिकू पण गेला आम्हा मुलात वादविवाद सुरू झाला मोठे आले आम्हाला बंद करायला लावायला त्यांच्या पुराणापेक्षा आमचे भजनच देवाला जास्त आवडेल पुराण ऐकतात व पुराण संपताच त्याच जागी गावच्या कुटाळग्या करीत बसतात वगैरे आम्ही बोलू लागलो परंतु काय करायचे ते ठरे ना शेवटी मी म्हटले आपलीच चूक झाली आपण हळूहळू भजन म्हणूया व नुसत्या टाळ्या वाजवूया मोठ्याने वाजवण्यात काय आहे श्याम तू तर भित्राच आहेस आपल्याला नाही आवडत बापू म्हणाला यात भित्रेपणा कुठे आहे विचारप्रमाणे वागणे हे भूषण आहे अविचाराने वागण्यात का पराक्रम आहे मी विचारले माझ्यावर रुसून माझे मित्र निघून गेले त्यांना रामनामापेक्षा डबे बडवणे प्रिय होते मी एकटाच राहिलो मी बित्रा होतो का मला काही समजेना मी रडत रडत देवासमोर रघुपती राघव राजाराम करीत बसलो लहानपणी माझे मित्र मला त्या दिवशी सोडून गेले त्याचप्रमाणे आजही मोठेपणी मला सोडून मित्र सोडून जातील व मी एकटाच राहीन लहानपणाप्रमाणेच आजही रडत रडत रामराम म्हणत बसेन रवींद्रनाथ टागोरांनी म्हटलं आहे तुला एकटेच जावे लागेल जा तू आपला कंदील घेऊन जा लोकांच्या टिकेचा झंजावात सुटेल व तुझ्या हातातील दिवा विझेल परंतु तो पुन्हा ला व पुढे पाऊल टाक तुला एकट्यानेच जावे लागेल